सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ता वाजलेत 10. तर हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुमची दिवाळी सुखाची समृद्धीची सर्वांना जावो. त्यासाठी एक मनात एक कल्पना आली ना, मी ती राबवतोय. ती कल्पना म्हणजे कशी, आता सध्या तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे बिबट्याची समस्या चालू आहे सर्वांना. आणि काय होतंय, दिवाळीच्या गडबडीत सगळे आनंदाच्या क्षणामध्ये एखादी दुर्दैवी घटना घडू नये म्हणून एक उपक्रम आम्ही राबवतो. आमचे एक 4-5 जण आहेत, आम्ही तो विचार केला आणि सर्वांना म्हटलं आता हे दिवाळीच्या शुभेच्छा कशा द्याव्या, तर आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा देतो. एक उपक्रम असा राबवतोय, आपलं शिवार आणि आपली जबाबदारी. आता आम्ही काय केलंय, दररोज आपलं आता कमीत कमी 3 दिवसापासून आम्ही हा कार्यक्रम चालू केलाय. तर दररोज आम्ही काय झालं, जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्या बाईक दुचाकीत चालू करतोय आणि कमीत कमी 1 तासभर फक्त आपल्या शिवारामध्ये फिरायचं. आणि थोडं जर काही ॲक्टिव्हिटी वाटली आपल्याला बिबट्याची तर आपण सावध करायचं लोकांना, का जेणेकरून लहान मुलं असतील, आता पाहुणे रावळे आलेले असतील, प्रत्येकाची गडबड असेल, तर आनंदाच्या क्षणामध्ये काही विपरीत घडायला नको म्हणून आम्ही हा उपक्रम चालतोय. तर ठीक आहे, सुरुवात तर केली आम्ही, परंतु असं एक आम्हाला वाटतं का प्रत्येक गावामध्ये असं तर प्रत्येक असं थोडं एक मनात कल्पना हे करा ना, आपण सुद्धा असा एखादा उपक्रम चालू करा. 2-3 जणांनी आहे ना, थोडक्यात आपण म्हणतो गस्त म्हणतो ना, गस्त घालण्याचा प्रयत्न करा. जाऊ द्या मूर्त काय असते ते, ज्यावेळेस ते बिबट्याचा काही बंदोबस्त होईल त्यावेळेस होईल, परंतु आपण आपली जबाबदारी आपण स्वीकारा आणि असा उपक्रम राबवा. तर आता आमची जी टीम असते ना, ते आम्ही एक लाईट तयार केली, तुम्हाला ती लाईट दाखवतो पहा. ते आमचे जे आहेत ना त्याच्याकडे लाईट आहे, ते तिकडे उभे आहेत, तुम्हाला दाखवतो लाईट पहा. रात्रीचं एक आपल्या शिवारामध्ये आपण फिरायला हरकत नाही. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण थोडं एक पाऊल थोडं सर्वांना सहकार्य होईल आपली, आणि त्या पद्धतीनं आपण थोडा असा एक उपक्रम राबवत आहोत. तर सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या शिवारामध्ये आपण एक असा उपक्रम राबवा. 2-2 गाड्या कमीत कमी नाही जास्त वेळ तरी अर्धा पाऊण तास फिरलं तरी जेवण झाल्यानंतर फिरा. दररोज ह्या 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 एरियात एकदा, त्या एरियात एकदा. चालतं, धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमची दिवाळी चालली. आता आपण थोडा आत साईडला बसणार आहे. तर काय ऍक्टिव्हिटी दिसते का पाहू. आता वाजलेत साधारण, झाला भरपूर टाइम झालाय. गाड्या तर रहदारी दिसते सगळी दिवाळीच्या सगळे उजेड प्रकाश जिकडे तिकडे आहे. काय फटाके वाजवतात.
आता करू आपण प्रयत्न. लहान मुलं असतील काय असेल. आता रस्ता सोडलाय आपण डांबरी साईडला, आता कच्च्या रस्त्याने चाललोय. या परिसरात जरा हालचाली होतात. काय होतं, आपण एक थोडं जबाबदार नागरिक म्हणून पण आपण प्रयत्न करायला हरकत नाही आता. कसं वाटतंय तुम्हाला? तेव्हा एक गाडी पाठीमागे एक पुढं आपले सहकारी आहे. जर आपण एकदा दाखवतो.